Ratnagiri जिल्ह्यातलं खेड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं आसगाव या दोन ठिकाणांमधलं अंतर साधारण तीनशे किलोमीटर. दोन्ही गावांचा थेट संबंध येण्याचं तसं काही कारण नाही, पण या दोन गावांचा संबंध आला एका तरुणामुळं. स्पेसिफिकली सांगायचं झालं तर त्या तरुणाला पडलेल्या स्वप्नामुळं आणि त्या स्वप्नातल्या मृतदेहामुळं. खेडच्या जंगलात एक मृतदेह पडलाय, ती मृत व्यक्ती स्वप्नात येते, मदतीची विनवणी करते असं स्वप्न त्या तरुणाला पडत होतं. सतत पडणाऱ्या स्वप्नामुळं या मुलाची काळजी वाढली. त्यानं स्वप्नात येणाऱ्या मृत व्यक्तीची मदत करायचं ठरवलं आणि सतरा सप्टेंबरला खेड पोलीस स्टेशन गाठलं. इथं येऊन त्यानं पोलिसांना त्याला पडणाऱ्या स्वप्नाची माहिती दिली. सुरुवातीला पोलिसांना त्याच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही, पण पोलिसांनी एफ आय आर दाखल केली. या मुलाला जिथं मृतदेह दिसत होता ते जंगलातलं ठिकाण गाठलं आणि तिथून जवळच सापडला एक कुजलेला मृतदेह. त्या मृतदेहाची अवस्था बघून एक गोष्ट स्पष्ट होत होती की मृत्यू होऊन बरेच दिवस होऊन गेलेत, पण तरीही कुणी तक्रार नोंदवली नाही, खबऱ्यांना टीप लागली नाही. पोलिसांना माहिती मिळाली एका तरुणाच्या स्वप्नामुळं. त्याला जे स्वप्नात दिसलं तेच प्रत्यक्षातही दिसलं, पण त्याला स्वप्नात नेमकं काय दिसलं होतं, पोलिसांनी मृतदेह कसा शोधला, या प्रकरणाचं नेमकं गूढ आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी नेमकं काय घडलं ते पाहूयात. तर योगेश पिंपळ आर्या नावाचा तीस वर्षांचा तरुण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी तालुक्याच्या आसगावमध्ये राहतो. मागच्या काही दिवसांपासून त्याला एका स्वप्नानं पछाडलं होतं. त्याच्या स्वप्नात खेड रेल्वे स्टेशन जवळचा जंगलाचा भाग यायचा. या जंगलात एक मृतदेह पडलाय. तीच मृत व्यक्ती स्वप्नात येऊन मला वाचवा, माझी मदत करा अशी विनवणी करायची, असं योगेशला पडणारं स्वप्न. सातत्यानं पडणारे एकच स्वप्न, स्वप्नात दिसणारी व्यक्ती, त्या व्यक्तींना आपला मृत्यू झालाय हे सांगून, मृतदेह पडला आहे हे सांगून मागितलेली मदत, या सगळ्यामुळं योगेश डिस्टर्ब झाला होता. या स्वप्नापासून सुटका करून घेण्यासाठी त्यानं ठरवलं खेडला जायचं. सतरा सप्टेंबरच्या सकाळी तो खेड पोलीस ठाण्यात आला. त्यांना आपल्याला पडणारं स्वप्न पोलिसांना सांगितलं. मुंबई गोवा महामार्गावरच्या भोस्ते घाटाच्या सुरुवातीला डाव्या बाजूला एक किलोमीटर अंतरावर घनदाट जंगलात एक मृतदेह पडलाय अशी माहिती त्यानं पोलिसांना दिली. ही माहिती ऐकून त्याच्यावर विश्वास ठेवावा की नाही असा प्रश्न सुरुवातीला पोलिसांना पडला. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातली व्यक्ती खेड रेल्वे स्टेशन परिसरातल्या जंगलाचं हुबेहूब वर्णन करतेय हे बघून पोलिसांनी चान्स घ्यायचं ठरवलं. त्यानुसार पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवलं. योगेशनं केलेल्या वर्णनानुसार पोलीस भोस्ते घाटात गेले. जिथे घाटाची सुरुवात होते तिथून डाव्या बाजूनं जंगलात त्यांनी तपास सुरू केला. जवळपास एक किलोमीटर आतमध्ये ते जंगलात शिरले. एका आंब्याच्या झाडाच्या दिशेनं जायला लागले आणि उग्रवास यायला सुरुवात झाली. ते झाडाजवळ पोहोचेपर्यंत या वासाची तीव्रता आणखी वाढली होती. पोलिसांनी लागलीच आजूबाजूला पाहिलं आणि त्यांना धक्का बसला.
योगेशनं आपल्या स्वप्नाचं जे वर्णन केलेलं तेच हुबेहूब चित्र पोलिसांना तिथे दिसलं. भोस्ते घाटाच्या जंगलात खरोखरच एक मृतदेह पडला होता. ज्या झाडाखाली मृतदेह पडला होता त्या झाडाच्या फांदीला काळी वायर आणि प्लॅस्टिकच्या पट्ट्या लावून तयार करण्यात आलेला एक फास होता. मृतदेहाच्या अंगावर राखाडी रंगाचे जॅकेट आणि राखाडी रंगाची पॅन्ट होती. बाजूलाच काळ्या रंगाचे बूट पडले होते. पायाजवळ एक आदिदास कंपनीची बॅगही सापडली, पण बॅगेत किंवा खिशात त्या व्यक्तीची ओळख पटेल असा कोणताही पुरावा नव्हता. कसलंही ओळखपत्र नव्हतं. धक्कादायक गोष्ट म्हणजे मृतदेहाची कवटी साधारण पाच फूट लांब पडली होती. हा मृतदेह पूर्णपणे कुजला होता. झाडाखाली फक्त हाडं उरली होती. हा मृतदेह बरेच दिवस इथं पडून असावा. या जंगल परिसरात कोणीच फिरकलं नसावं म्हणून या मृतदेहाची कुणालाच माहिती नसावी असा अंदाज पोलिसांचा आहे. झाडाला फास लटकलेला दिसत असला तरी मृतदेहाची कवटी धडापासून पाच फूट अंतरावर पडली होती. त्यामुळे ही हत्या आहे की दुसरं काही याबाबत संभ्रम निर्माण झालाय. शिवाय योगेशला पडलेल्या स्वप्नामुळे हा मृतदेह सापडलाय. यामुळे या प्रकरणाचा गुंता अजूनही वाढलेलाच आहे. मृतदेह कुणाचा आहे याची लिंक पोलिसांना अजून तरी लागलेली नाही. याबद्दल बोलभिडून काही स्थानिक पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी या घटनेमागची एक वेगळीच थेरी सांगितली. ज्या तरुणाच्या स्वप्नात हा मृतदेह येत होता त्या तरुणाचं मानसिक संतुलन बिघडल्याचं सांगण्यात येतंय. योगेश आसगाव इथल्या एका कॉलेजमध्ये शिक्षण घेतो. सततच्या अभ्यासाच्या ताणामुळे त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडल्याची चर्चा आहे. ज्या दिवशी त्यानं खेड पोलीस ठाण्यात येऊन या घटनेची माहिती दिली त्याआधी तो साधारण पाच दिवस गायब झाला होता. मानसिक स्वास्थ्य नीट नसल्यानं तो घरातून निघून गेला होता. तो भटकत भटकत खेड रेल्वे स्टेशनच्या जंगलात आला असावा. इथं त्यानं हा मृतदेह पाहिला असावा. हीच माहिती तो स्वप्न म्हणून पोलिसांना सांगत असेल अशी एक थेअरी समोर येते. पण पोलिसांनी या गोष्टीला कसलाही अधिकृत दुजोरा दिला नाहीये. दुसऱ्या बाजूला या प्रकरणात पोलिसांनी सावंतवाडीमधल्या दोन तरुणांना अटक केली. यातल्या एका तरुणानं स्वप्न पडणाऱ्या योगेशला नवा मोबाईल आणि सिम घेऊन दिलं होतं. आता यात मोबाईल आणि सिमचा काय संबंध? तर ज्याच्या स्वप्नात मृतदेह यायचा त्या योगेशनं आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर मृत व्यक्तीबद्दल काही व्हिडिओ टाकले होते अशी माहिती पोलीस तपासात पुढे आली. या व्हिडिओजमध्ये त्यानं टास्क हा शब्द वापरला होता असंही सांगण्यात येत आहे. त्यामुळं योगेशचा या घटनेशी आणि मृत व्यक्तीशी थेट संबंध होता का या दिशेनेही पोलीस तपास करत आहेत. प्रत्यक्षात घडलेली एखादी घटना कसले कनेक्शन नसताना स्वप्नात दिसते का याबाबत बोलभिडून काही मानसशास्त्रज्ञांशी संवाद साधला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार एखादी मृत व्यक्ती स्वप्नात येणं आणि तिनं मदत मागणं अशी स्वप्न पडू शकतात, पण ती घटना प्रत्यक्षात हुबेहूब घडलेली असणं याला कोणताही वैज्ञानिक आधार नाहीये. स्वप्नात त्याच गोष्टी येतात ज्या आपण कधीतरी कुठेतरी पाहिल्या असतील, आपल्या मेंदूच्या विस्मृतीत गेलेल्या असतील, त्या अचानक ट्रिगर होऊ शकतात, पण त्याचं नेहमी वास्तवाशी काही ना काही कनेक्शन असतंच. पण स्वप्नात भविष्य दिसणं असं कधीही घडत नाही. माणसानं काय लक्षात ठेवायचं आणि काय विसरायचं या लढाईत स्वप्नांची निर्मिती होत असते. त्यामुळं तक्रारदार व्यक्तीनं कधीतरी ही घटना पाहिली असावी आणि तीच घटना स्वप्न म्हणून त्यानं पोलिसांना सांगितल्याची शक्यता नाकारता येत नाही. आता या सगळ्या मागं नक्की काय कारण आहेत? आसगावच्या तरुणाला तीनशे किलोमीटर दूर असलेल्या जंगलातला मृतदेह स्वप्नात कसा दिसला? त्याचं मृतदेहाशी काही कनेक्शन आहे का, की कुठली वेगळीच माहिती समोर येणं बाकी आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलीस तपासात समोर येतील. तोवर Ratnagiri तल्या या मृतदेहाचं गूढ मात्र कायम राहील.